ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशिणीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी? बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते ते सारं नेलं. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडं ठेवलं. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला. पैसे नकोच सर, जरा एकटेपणा वाटला. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. या कवितेद्वारे अनेकांचे कणे ताट करणारे, अनेकांना प्रेरणा देणारे, अनेकांना स्फूर्ती देणारे आपले कुसुमाग्रज, आपले तात्यासाहेब शिरवाडकर. मराठी साहित्यातील या ज्ञानपीठाची आज जयंती. मराठी भाषा ज्ञानभाषा होण्यासाठी शिरवाडकरांनी अथक परिश्रम घेतले. त्यांच्या या प्रयत्नांचा सन्मान करण्यासाठी त्यांच्या जयंती दिनी म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला मराठी गौरव दिन साजरा करण्यात येतो. मित्र हो, कुसुमाग्रजांसारखे उच्च कोटीचे साहित्यिक आपल्याला लाभणं हे खरं तर आपलं महद्भाग्य. त्यामुळे सप्रेम मराठीनं कुसुमाग्रजांच्या जन्मदिनानिमित्त आपल्यासाठी खास भेट आणली आहे. तात्यासाहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आम्ही आलो आहोत त्यांच्या नाशिकमधील निवासस्थानी.
दिनांक सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन आणि आपल्या भाषेला ज्ञानभाषेचा दर्जा प्राप्त व्हावा यासाठी ज्यांनी अथक परिश्रम घेतले तेच आपले सर्वांचे लाडके कवी माननीय वि वा शिरवाडकर यांची आज एकशे अकरावी जयंती. वि वा शिरवाडकर म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर, ज्यांना आपण कुसुमाग्रज या नावाने सुद्धा ओळखतो. आजच्या या दिवसाचं औचित्य साधून आम्ही सप्रेम मराठीची टीम आपल्याला त्यांच्या घराची एक छोटीशी सहल करणार आहोत.
या घरात आल्यावर तात्यासाहेब जणू स्मित हास्य करून आपलं स्वागत करताय असा भास होतो. त्यांची तसवीर या घराचं घरपण टिकवून ठेवते. तात्या ज्या पेननं लिहायचे, शाईसाठीची दौत वापरायचे, जे शिक्के वापरायचे, जी पुस्तकं तात्यासाहेब वाचायचे, जी चित्र त्यांना आवडत होती, तात्यासाहेबांचा चष्मा, जुन्या कॅसेट्स, घड्याळ, भगवान गौतम बुद्धांची आकर्षक मूर्ती, ग्रामोफोन, रेडिओ, जे निजायचे तो बिछाना, सारं काही जसंच्या तसं जपून ठेवलंय.
ज्ञानपीठ पुरस्काराचं तेजही या घराला उजळून टाकतंय. तात्यासाहेबांनी शोध शेक्सपियरचा या पुस्तकात लिहिलेला एक अनुभव इथं चपखल बसू शकतो. इंग्लंडमध्ये प्रवास करताना तात्यासाहेबांच्या एका मित्रानं शेक्सपियरच्या घराचा फोटो पाठवला. शेक्सपियरचं जन्मघरच नव्हे तर ज्या खोलीत त्यांचा जन्म झाला ती खोली आणि ज्या पाळण्यात आईनं त्याला जोजावले तो पाळणाही तिथे सुरक्षित ठेवण्यात आलाय. शेक्सपियरच्या साऱ्या आठवणी ताज्या ठेवण्यासाठी ते नेहमी प्रयत्न करत. आपल्या भाषणांमध्ये वारंवार उल्लेख करीत. मराठी जणांना शेक्सपियर समजावून सांगणारे तात्यासाहेब म्हणजे आपल्यासाठी आपले शेक्सपियर. त्यामुळे आपणही आपल्या शेक्सपियरची आठवण कायमस्वरूपी जपून ठेवली पाहिजे. प्रत्येक मराठी माणसानं त्यांच्या निवासस्थानी किमान एकदा तरी येऊन या पवित्र मंदिरातील देव्हारा बघायला हवा. अर्थात या मंदिरात आज देव नाही. तात्यासाहेबांच्या शब्दात सांगायचं तर, दर्शनाला आलात या, पण या देवालयात सध्या देव नाही. गाभारा आहे, चांदीचं मखर आहे, सोन्याच्या समया आहेत, हिऱ्यांची झालर आहे. त्यांचंही दर्शन घ्यायला हरकत नाही. वाजवा ती घंटा आणि असं इकडे या. पाहिलात ना तो रिकामा गाभारा? नाही, तसं नाही. एकदा होता तो तिथे, एकदा होता तो तिथे.